संघामध्ये एकूण पंचावन्न उमेदवारांनी उमेदवार अर्ज भरलेला होता स्कूटिंगच्या वेळेस नामनिषण पत्र आपण साजरा केले होते त्यामुळे एकूण पंचावन्न उमेदवार यांचं अर्ज जे आहे स्टँड झाले होते आज तीन वाजेपर्यंत म्हणजे एकोणतीस तारखेला तीन वाजेपर्यंत पत्र परत घेण्याची वेळ होती त्यामध्ये एकूण एक्केचाळीस एक उमेदवारांनी पत्र परत घेतले त्यामुळे आज लोकसभा निवडणुकीसाठी एकूण चौदा उमेदवार रिंगणात आहे त्यापैकी राष्ट्रीय राज्यपात्र जे मान्यताप्राप्त उमेदवार पक्ष आहे त्याचे दोन उमेदवार आहेत नोंदणीकृत राजकीय पक्षांचे उमेदवार जे आहे ते एकूण पाच आहे आणि इतर जे आहे ते अपक्ष उमेदवार आहेत त्यांना चिन्ह वाटप झालेलं आहे हे सगळ्या प्रोसेसमध्ये जे निवडून निवडणूक आयुक्त ई सी आयनी जे निवडणूक निरीक्षक पाठवलेले आहेत जे ऑब्झर्वर पाठवलेले आहेत ते सुद्धा सगळ्या प्रोसेसमध्ये उपस्थित होते आणि हे सगळे प्रक्रिया जी झाल्यामुळं आता फक्त चौदा उमेदवार आपल्याकडे झाल्यामुळं आपला एकच बॅल्ड युनिट यामुळे लागणार आहेत आता सगळ्यांना माहीत असेल की या है। जी निवडणूक होते आहे त्या व्ही व्ही पॅटचा आपण उपयोग करतो आहे व्ही व्ही पॅटमध्ये जे उमेदवार कंटेस्टिंग कॅन्डिडेट्स आहे त्या सगळ्यांचं फोटो त्यावरती राहणार आहेत तर आपण सगळ्या उमेदवारांना त्यांचे लेटेस्ट फोटो जे आहे मागील तीन महिन्याच्या आधी आतील ते फोटो मागितलेले आहे आणि ते फोटो त्यावरती आपण लावणार आहोत सर मतदानासाठी मतदानासाठी जे आहे आपण ॲक्टिव्हिटीज सुरू केलेली आहे त्या पोस्टर्स बॅनर्स हे लावतो आहे इवन प्रत्येक गावामध्ये पदयात्रा काढलेल्या आहेत काही प्रभातशोरी काढलेल्या आहेत आपण मिनी मॅरेथॉन सुरू करतो आहे आपण नवी एक नवीन संकल्पना करतो आहे की आपल्याला एक व्हॉट्सअप नंबर आम्ही देतो आहे त्यावरती तुम्ही कॉल केला मिस कॉल केला तर तुम्हाला इमिजिएटली काही इन्फॉर्मेशन असेल किंवा मग आपण मतदान करावं अशा आशयाचा आपला एक मेसेज जो आहे तो तुमच्या मोबाईलवर येईल एक नवीन प्रकारचा आपण तो एक प्रयोग करतो आहे प्रत्येक कॉलेजची जी मुलं आहे व्हॉलेंटियर्स जे आहे एन एस एस असतील एन सी असतील त्यांना काय काय मध्ये इन्व्हॉल्ड करतो आहे बचत गटांना आपण त्यात इन्व्हॉल्ड करतो आहे सगळे कथा आणि आपण सोशल मीडिया असेल फेसबुक असेल ट्विटर आहे त्या माध्यमातून सुद्धा आपण सगळ्यांना मतदान जास्तीत जास्त व्हावं यासाठी आपण प्रोत्साहित करतो आहे त्यांना आवाहन करतो आहे तिथं ज्यांचे मत यादीमध्ये नाव आहे त्या जवळपास सगळ्यांना आपण ओ वोटर आयडेंटिटी कार्ड दिलेलं आहे इन केस ते आणता विसरत असतील तर काही कारणात ते आणू शकत नाही तर इलेक्शन कमिशनने अख्या असे काही पुरावे दिलेले आहेत की जे ते सोबत आणू शकतात आहे त्यामुळे आपलं आधार कार्ड आहे किंवा जिथे कुठे ते काम करत का असेल त्याचं ओळखपत्र आहे अशा प्रकारे आखा सर्टिफिकेट जे आहेत ते जर दाखवले तर ते निवडणूक मतदान करू शकतील संवेदनशील मतदान केंद्र आहेत त्यासाठी एकूण पंच्याहत्तर मतदान केंद्र जे आहे ते संवेदनशील आपण डिक्लेअर केलेलं आहे त्यामध्ये आपल्याला तिथे मायक्रो ऑब्झर्व आपण लावतो आहे देन शंभर टक्के त्याची व्हिडिओग्राफी होणार आहे आणि वेबकास्टिंग जे आहे ते पण करतो आहे या तीनपैकी दोन गोष्टी आपल्याला करायच्या आहेत मायक्रो ऑब्झर्व राहील वेबकास्टिंग राहील किंवा मग पूर्ण रेकॉर्डिंग जे आहे ते त्याचं राहत ड्रोनचा वापर आपण जे आहे जास्त गरज असेल तर करू तिथे परंतु जो भाग एकदम कंजेस्टेड आहे जिथे कमी आ, काय काय पोलिंग स्टेशन याच्यामध्ये एकाच एरियामध्ये दहा किंवा बारा पोलिंग स्टेशन आहे तिथे वापर करू शकतो यादी जी आहे ती मतदार यादी आता पेंटिंगला गेलेली आहे मदारची संख्या जी आहे ती सुद्धा फिक्स झाली फायनल झालेली आहे आपण लगेच आज किंवा उद्या जे आहे ते पब्लिश करतो आहे आणि पॉलिटिकल पार्टीजला आहे कॅन्डिडेटला आहे ती आपण पुरवतो आहे आपल्या सगळ्यांना माहीत असेल की लोकसभेची निवडणूक जी आहे ती अठरा एप्रिल रोजी होते आहे त्यामध्ये लोकशाही बळकट करण्यासाठी लोकांनी मतदान करावं आपण इलेक्शन कमिशनचा या वर्षाचा जो स्लोगन आहे नो no वोटर शूड लेफ्ट बँड कुठलाही मतदा हा वंचित राहणार नाही सारे नवीन नवीन प्रयोग करतो आहे जे दिव्यांग आहे त्यासाठी आपण वेगळी व्यवस्था करतो आहे प्रत्येक पोलिस स्टेशनमध्ये पिण्याचं पाणी आपण देतो आहे वेगवेगळ्या फॅसिलिटीज उपलब्ध करून देतो आहे व्हीलचेअरची सुद्धा आपण ती व्यवस्था करतो आहे माझ्या सगळ्या मतदार बांधवांना आणि भगिनींना विनंती आहे आव्हान आहे की त्यांनी जास्तीत जास्त मतदान करावं शंभर टक्के मतदान होईल अशा प्रकारचं सुद्धा काम करावं का आम्ही यासाठी काही व्हॉलेंटियर्स नेमतो आहे एन सी सी आहे एन एस एस आहे बचत गट्स आहे यांनासुद्धा पुढाकार घेऊन त्यांनी घरोघरी जाऊन लोकांना आव्हान करायचं आहे त्या पोस्टर्स असेल बॅनर्स असतील मिनी मॅरेथॉन असेल त्यासुद्धा उपयोग आम्ही करतो आहे आणि या सगळ्या माध्यमातून जागृती निर्माण करतो आहे आणि सगळ्या मतदा जे जे वोटर्स आहे त्यांना माझं आव्हान आहे विनंती आहे की त्यांनी अठरा तारखेला मतदान करावं आता आपल्या दुचाकीला सजवा फॅन्सी स्पेअर पार्ट नवनवीन डिझाईनचे फॅन्सी एल डी फॅन्सी मीटर हँडलवेट लाईट इंडिकेटर फुट रेस हँडलवेट मीटर फॅन्सी लिव्हर एल ईडी पट्टी टू व्हीलर रिमोट किट उपलब्ध नवनवीन आकर्षक डिझाईनचे फॅन्सी पार्ट मिळण्याचे एकमेव ठिकाण एक, एक वेळ अवश्य भेट द्या टॉप ऑटोमोबाईल हिंगोली गेट नांदेड